नमस्कार मित्रो, मी दिलीप गोवे, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि नेहमीप्रमाणे आज तुमच्यासाठी एक नवीन औषधी वनस्पतीची ओळख मी घेऊन आलो आहे. तर मित्रो, हे बघू शकता माझ्यासमोर तुम्हाला दिसत असेल हे झाड. हे रस्त्याच्या कडेला पडीत रानामध्ये, पडीत जागेमध्ये बऱ्याच ठिकाणी नैसर्गिक रीतीमध्ये उगून येतं. मित्रो, या झाडाचं या झाडाचं नाव आयुर्वेदात याला शरपुंखा म्हणतात, आमच्या इकडे याला उन्हाळी म्हणतात. तुमच्या भागात या झाडाला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. हे झाड मित्र दाढदुखीसाठी याचा चांगला उपयोग होतो. याची मुळी, याचं हे मूळ चावायचं, दाढ दुखत असली, ठणकत असलं तर याचं मूळ चावायचं. याचं मूळ चावल्यानं बऱ्याच लोकांना याच्यामध्ये आराम मिळतो. आता याच्यात कोणाला आराम मिळत नाही मित्र, याचे कारण वेगळं असतं. कोणाच्या याच्यात किडा असतो, कोणाचा मार लागल्यामुळं दुखतं, दुखण्याचे कारणं वेगवेगळे असतात, त्याच्यामुळं पर्यायी औषधी दुसऱ्याही असतात. त्याच्यामुळं याचा आपण प्रयोग करून पहा. तसंच याच्या पानाचा रस जर कानात टाकला तरी दाढाला दाढदुखीसाठी याचा चांगला उपयोग होतो. म्हणून हे झाड लक्षात ठेवा. याला गुला आता याला सध्या फुलं नाही आहेत, पण याला गुलाबी रंगाची फुलं येतात आणि याला शेंगासुद्धा येतात, बारीक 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 शेंगासुद्धा येतात. तर मित्रो, याचा दुसरा उपयोग असा आहे की जे पित्ताचे खडे होतात, पित्तखडे मूतखड्यासाठी हे सुद्धा चांगल्या प्रकारे कामाला येतं, कारण याच्यामध्ये दगड पगळवण्याची शक्ती या वनस्पतीमध्ये आहे. याचा जुने लोक काही चमत्कारिक प्रयोग करून दाखवायचे, ते म्हणजे असं की ही मुळी चावायची, थोडी पाच दहा मिनटं दाताखाली चावायची आणि त्यानंतर एखादा असा मुरमाचा खडा घ्यायचा आणि तो दातानं फोडायचा, तर तो सहजपणे दातानं फोडला जात असतो. तर ही यानं दात मजबूत होतात अशातला काही प्रकार नाही मित्र हो, कारण पण ते जो दगड आहे याच्या जो तोंडात आपण रस धरतो का नाही, त्या रसामुळंच तो दगड नरम होतो आणि तो दाताने फुटला जातो. म्हणून काही भागामध्ये याला फत्तरफोडीसुद्धा म्हणतात. म्हणजे हे दगडं फोडणारी वनस्पती आहे. त्याच्यामुळं हे पोटात आपले जे खडे असतात, मूतखडे म्हणा, पित्ताचे खडे म्हणा, कफाचे खडे म्हणा, तर हे खडे विरघळून बाहेर काढण्यासाठी या वनस्पतीचा चांगला उपयोग होऊ शकतो.
तर याचा प्रयोग करून पहा मित्र, कारण याला कुठला पैसा लागत नाही, काय नाही. ही आपल्याला निसर्गाने दिलेली देणगी आहे. आपल्या पूर्वजांनी सांगितलेला हा उपाय करून निश्चित बघा आणि तुम्हाला काय रिझल्ट मिळतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच मित्र, या वनस्पतीचा उपयोग त्वचा रोगामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे होतो. याचा जो पाला आहे हा पाला घ्यायचा आणि या पाल्याची वाटून पेस्ट करायची. वाटताना याच्यामध्ये थोडे कापराच्या दोन चार वड्या टाकायच्या आहे. आपला जो जाळायचा कापूर असतो घरामधला, त्या कापराच्या दोन चार वड्या टाकायच्या याच्यामध्ये आणि ते कापराच्या वड्या टाकून हा पाला वाटायचा आहे आणि त्याची जी पेस्ट बनते ना, ती पेस्ट तुमच्या त्वचा रोगावर, शरीरावर जे चट्टे पडलेले असतात, जिथं खाज येते त्या ठिकाणी जर लावलं तर तुम्हाला निश्चित याच्यापासून शंभर टक्के गुण मिळतो. आणि मित्र, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्र. तसंच तुम्हाला जर या वनस्पतीबद्दल काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुमची माहिती नक्की ॲड करू, कारण ही माहिती आपल्याला जनमानसापर्यंत पोहोचवायची आहे. सर्वसामान्यापर्यंत ही माणस माहिती पोहोचली पाहिजे या उद्देशानंच आपण हा व्हिडिओ बनवत असतो, हे चॅनल चालवतो आहे. कारण आपल्याला या वनस्पतीपूर्व बऱ्याच लोकांनी झाकरून ठेवलेलं आहे. हे ज्ञान त्यांच्यापुरतंच मर्यादित राहिलं पण आणि त्यामुळं काय याचा प्रचार आणि प्रसार झाला नाही. म्हणून या वनस्पतीचा प्रचार व्हायला होण्यासाठी आपण आपलं सहकार्य मोलाचं ठरू शकते मित्र. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटूया अशाच एका नवीन औषधी वनस्पतीचं पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.